सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित साँवरे रंग राची या संत मीराबाईंच्या जीवनगाथा सांगणाऱ्या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज 20वा भाग. दुदाजी पुढे होऊन पलंगावर बसले. मीरेच्या जवळ जात तिच्या नेत्रात खोल पाहात शांत आणि संयमी आवाजात ते म्हणाले, तू लाडो आहेस, आमची लाडो, मेडत्याची राजकुमारी मीरा. हा पहा तुझा बंधू जयमल आणि तो तुझा लाडका गिरीधर. त्यांनी गोविंदाच्या मूर्तीकडे निर्देश केला. तिने एकदा जयमलकडे पाहिलं, पुन्हा मंदिरातील ठाकूरजीकडे कटाक्ष टाकला आणि एका सुरात ओरडली, दुदासा, काय झालं होतं मला? मीरा वर्तमानात आली होती. काही नाही लाडो, कदाचित तू एक स्वप्न पाहत असशील, पूर्वी कधी घडून गेलेलं स्वप्न. दुदाजी शून्यात पाहत म्हणाले. जयमल स्मित करीत म्हणाला, लाडो दीदी, कुठे हरवली होतीस? त्याच्याकडे पाहत मीरेने स्मित केलं आणि साऱ्यांचाच जीव भांड्यात पडला. मोठ्या राणीसाच्या चेहऱ्यावर मात्र चिंतेचे ढग तसेच होते. मीरेचं हे कृष्णवेडच तिला त्रास देत आहे असं त्यांना वाटत होतं. ती आता तशी मोठीही झाली होती. ती एक राजकुमारी असली तरी तिच्या वयाच्या मुली कधीच विवाह करून सासरी गेल्या होत्या. त्यामुळे तिचं एकदा शुभमंगल करून द्यावं असा विचार त्यांच्या मनात आला. मातेविना वाढलेली ही कन्या एकदा सासरी गेली की आपणही जबाबदारीतून मुक्त होऊ. एकदा विवाहाच्या बंधनात अडकली की तिचं हे कृष्णवेड देखील निघून जाईल. मनात विचार आला तशा त्या तडक राजांच्या कक्षात आल्या. राजे बिरमदेव त्यांच्या कक्षात मीरेचे पिता कुंवर रतनसिंह यांच्याशी चर्चा करण्यात मग्न होते. कुंवर रतनसिंह देखील मीरेच्या भेटीसाठी मोहिमेहून परत आलेले होते. राणीसा महालात येताच त्यांनी दोघांनी आपली चर्चा थांबवली. राणीसांची विचारपूस केली. जड अंतःकरणाने राणीसांनी मग झाला प्रकार उभयतांच्या कानावर घातला. राणासा, हल्ली लाडूचं हे असं वागणं बोलणं आम्हाला अधिक चिंतेत टाकत आहे. काही उमजेना झालंय. अष्टौ प्रहर त्या ठाकूरजी मंदिरापुढेच गोविंदाचा जप करत बसलेली असते. अखंड दिवस पूजा अर्चा हाच तिचा दिनक्रम असतो.
पहाटे पुष्पवाटिकेतून पुष्पे वेचून घेईल, त्याच्यासाठी पुष्पमाला तयार करेल, त्याच्यासमोर नृत्य गायन करेल. त्या कान्हाचंच जणू वेड लागलेलं आहे तिला. तिचं बोलणं, चालणं, हसणं, रडणं जे काही असतं ते फक्त तिच्या गोविंदासाठीच. तिची माता कुंवरसा त्यांच्या मृत्यूपूर्वी सहज बोलून गेल्या होत्या की तुझा विवाह या कान्हाशीच लावणार आहे. त्यांचे ते शब्द अजूनही तिच्या मनात घर करून बसलेले आहेत. जाताना त्या मिरेस माझ्या हाती सोपवून गेलेल्या आहेत, म्हणूनच तिची मला जास्तच काळजी वाटू लागली आहे. आधी वाटलं की लहान आहे, मातेच्या आठवणींनी ती बेजार होत असेल. थोडी मोठी झाली तर कदाचित हे तिचं कृष्णवेड कमी होईल, पण दिवसेंदिवस हे अधिकाधिक दृढच होत जातंय. तिच्या बरोबरीच्या तिच्या सख्या उपवर झाल्यात, काही सासरी गेल्या तर काहींचं वरसंशोधन सुरू झालंय. आपली लाडो मात्र अजून तशीच. हल्ली दिवस काय आणि रात्र काय, ती सदा हरिभजनच करीत असते. उद्या ही राजकन्या सासरी गेली तर तिच्या या वेडामुळे आपल्या कुळाचीच बदनामी होईल. राणीसाच्या स्पष्ट बोलण्याने रतनसिंह आणि राजे बिरमदेव दोघंही विचारात पडले. म्हणजे आपल्या लाडोसाठी आता योग्य वरसंशोधन करायची वेळ आली आहे, बरोबर ना राणीसा? बिरमदेव मिश्किलपणे राणीसाकडे पाहत म्हणाले. रतनसिंहांनी त्यांच्या म्हणण्याला हसून दुजोरा दिला. खरंच लक्षातच आलं नाही की दुडूदुडू धावणारी, भातुकलीच्या खेळात रमणारी, लोभस हट्ट करणारी आपली लाडो कधी मोठी झाली. काळ कुणासाठी थांबत नसतो हे खरंच आहे. आता या राजकुमारीसाठी तिच्या योग्यतेचा, तिच्या रूपास, तिच्या गुणास साजेसा असा राजपुत्र शोधायला हवा. दुदाजींच्या कानावरही घालायला हवं. हो, मात्र आपण जे काही कराल ते लगोलग करा. मला तर माझ्या पुत्रीची काळजीच लागून राहिलेली आहे, चिंतेच्या सुरात राणीसा म्हणाल्या. मात्र विवाहाच्या विषयामुळे त्यांच्या मनात नवीन आशा पालवली गेली. राणीसा आता मीरेकडे अधिक लक्ष द्यायला लागल्या. विविध केशरचना करीत, तिचा शृंगार करीत, ते करता करता तिच्याशी विवाहानंतरच्या कानगोष्टी सांगत. मुलीने सासरी कसं वागावं, तिथले रीतिरिवाज कसे आत्मसात करावेत, अशा चार अनुभवांच्या गोष्टीही तिला सांगत. मीरा यावर काही न बोलता नुसतंच हम्म हूं असं म्हणून दुजोरा देई. राणीसा एकाएकी असे विवाहाचे, सासरचे विषय का बोलू लागले आहेत याचा तिला संभ्रम पडे.
लाडो, उद्या प्रातःकाळी मी स्वतः येणार आहे तुझ्या कक्षात. उद्याचा दिवस विशेष आहे राजकुमारीसाठी. मी स्वतःच चंदनाचं उपटन लावून तुझं अभ्यंग करणार आहे. कालच आम्ही विशेष कारागिरांकडून तुझ्यासाठी नवीन वस्त्र आभूषणं घडवून आणलेली आहेत. ते लेवून आपण सर्व प्रथम मंदिरात जायचंय. राणीसा कौतुकाने सांगत होत्या. उद्या असं काय आहे विशेष राणीसा? मीरेने त्यांना थांबवत प्रश्न केला. अगं लाडो, विसरलीस? उद्या तुझा जन्मदिवस. माझी खूप दिवसांची इच्छा होती स्वतःच्या हाताने तुझं अभ्यंग करण्याची. मी तुला नवीन वस्त्राभूषणात पाहायची. कित्येक दिवस तू स्वतः एक राजकुमारी आहेस हे विसरून एका ऋषिकुमारीसारखी राहत आहेस. अगं लाडो, जरा राजकन्येसारखी वाग ना. उद्या सासरी गेलीस आणि कुणा मोठा राज्याची महाराणी झालीस की कसं होणार तुझं? काय म्हणेल तुझी प्रजा तुला? राणीसा तिला समजावत होत्या. मला नाही हौस या वस्त्राभूषणांची राणीसा, मीरा निष्काम योग्यासारखं बोलू लागली. मासा, हा सगळा बाहेरचा दिखावाच नाही का? शरीररूपी वस्त्र एक दिवस आपण टाकून जाणार, मग त्याची सजावट कशाला? खरी आभूषणं हरिभक्तीची आहेत, तीच अंतरात जपायची आहेत. तोच पुढे मला तारून देणार आहे. मासा, माझ्या जन्माचा कसला उत्सव? आपण सारे शरीराने नवा जन्म घेतो, मात्र आतला आत्मा तर तोच आहे युगानुयुग. असलं काही जड नको बोलूस, ते मला काही उमगत नाही, उमजत नाही. काहीही असलं तरी मला एक गोष्ट पक्की ठाऊक आहे की आपण ज्या मातीत जन्म घेतला तिथले नियम पाळावेच लागतात ना. ज्या समाजात राहतो त्याचे रीतिरिवाज सोडता येत नाहीत. राणीसा मीरेच्या तत्त्वज्ञानाला विरोध करत म्हणाल्या. समाज? मीरेने सुस्कारा सोडला. तिच्यासमोर त्या दिवसाचा नगरात पाहिलेला आणि नदीवरचा प्रसंग आले. सती जाणारी स्त्री, अत्याचार करणारा तो पुरुष. समाज सगळे नियम रिवाज स्वतःच्या स्वार्थासाठी करतो ना मासा? हे नियम, ह्या चालीरीती जर समाजाच्या कल्याणासाठी असत्या तर आज इथे इतकी विषमता पाहायला मिळाली नसती. कोणी गरीब तर कोणी श्रीमंत, कोणी श्रेष्ठ कोणी कनिष्ठ. पुरुषांना वेगळा न्याय द्यायचा आणि स्त्रियांनी मात्र त्यांच्या मागून सती जायचं. आयुष्यभर घुंगटामध्ये आपलं मुख लपवायचं. हा आपला समाज चोर, लबाड, स्वार्थी लोकांनी भरलेला.
मीरा द्वेषाने बोलत होती. मासा, इथे शत्रूच्या अत्याचारापासून स्वतःची सुटका करण्यास स्त्रियांना पेटत्या वणव्यात जोहार करावा लागतो. परकीयांचं गुलाम म्हणून राहावं लागतं. स्वार्थासाठी आपल्याच आप्तस्वकीयांच्या मानेवर तलवार ठेवली जाते. आजचा राणा उद्या कुणाचा तरी गुलाम होतो वा अंधार कोठडीत बंदिवान होतो, नाहीतर लढाईत मारला जातो. मासा, इथे सारच अस्थिर. आज जे आहे ते उद्या असेलच असं नाही. सगळंच अशाश्वत, सगळं विनाशी. मग असं काय आहे जे चिरंतन राहील, जे अविनाशी राहील? ती आहे फक्त आणि फक्त माझ्या या ठाकूरजीची भक्ती आणि प्रेम. मीरा आता एका तत्वज्ञानाप्रमाणे बोलत होती. जणू तिच्या शब्दातून गीता बरसत होती. तिचे बोल ऐकून राणीसांच्या नेत्रातून घळघळा अश्रू वाहू लागले. माझी ही अल्लड राजकुमारी कसले हे निवृत्तीचे तत्वज्ञान सांगू लागली. त्यांना रडताना पाहून मीरेचेही डोळे पाणावले. पुढे होऊन प्रेमाने तिने राणीसांचे डोळे पुसले, त्यांना आलिंगन दिलं. तिच्या मिठीत राणीसांचा बांध फुटला. मात्र स्वतःला सावरत त्या म्हणाल्या, ते काही नाही, मी उद्या तुझं अभ्यंग करणारच. तुझी माता नसले तरी माझा हक्क आहे ना तो. श्रोते हो, मीरा ऐकेल का तिच्या राणीसा मातोश्रींचं? पुढच्या भागात बघू. तुर्तास इथे थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.